नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामरसाठी तुम्हाला हे पाठच करायचं आहे, कारण की तुमच्या शब्दांच्या जाती किती आहेत? 8. त्याच्यातली एक ती आहे कुठली? प्रिपोजिशन. प्रिपोजिशन म्हणजे काय की दोन शब्दांना जोडणारा शब्द म्हणजे काय? शब्दयोगी अव्यय, बरोबर. म्हणजेच हे दोन शब्द जोडताना तुम्हाला एक शब्द तिथं वापरायचा असतो, म्हणजेच त्या शब्दाला तुम्ही काय म्हणणार इंग्लिशमध्ये प्रिपोजिशन आणि मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय. मग हे कुठले शब्द आहेत आपल्या रोजच्या दैनंदिनमध्ये वापरले जाणारे आणि आपल्या ग्रॅमॅटिकलमध्ये सारखे सारखे येणारे, मग त्याचाच आपण आज अभ्यास करणार आहोत. बघा, त्याचे 3 प्रकार आहेत. कशाचे? प्रिपोजिशनचे. पहिला जो प्रकार आहे तो पहा. पहिला जो प्रकार आहे त्याचा प्रिपोजिशन ऑफ टाइम. काय? प्रिपोजिशन ऑफ टाइम. मराठीत काय होईल? कालवाचक शब्द योगी अव्यय. कालवाचक शब्दयोगी अव्यय. बघा कोणती कोणती आहेत. ऑन हे कशासाठी दर्शवलं जातं? तारीख व वार सांगण्यासाठी. तारीख व वार इथं वापर वेगळा आहे, याचे 2-3 अर्थ होतात, पण त्यांना कुठल्या कुठल्या अर्थाने वापरलं जातं हे आपण सगळं पाहणार आहोत. तारीख व वार. त्याच्यानंतर आहे ॲट, AT at. हे कुठं? नेमकी वेळ दर्शवण्यासाठी. काय? नेमकी वेळ दर्शवण्यासाठी. नंतर आहे इन, कालखंड दर्शवण्यासाठी. कालखंड दर्शवण्यासाठी म्हणजेच महिना. नंतर आहे वीक, वीक. नंतर आहे इयर, मंथ. या महिना म्हणजे मंथ, सॉरी मंथ. त्यानंतर आहे सिन्स, SINCE. Since म्हणजे क्रिया नेमकी केव्हा सुरू झाली. क्रिया नेमकी केव्हा सुरू झाली हे जेव्हा दर्शवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? सिन्स. फॉर, फॉर क्रियेसाठी लागणारा कालावधी. काय? क्रियेसाठी लागणारा कालावधी. त्यानंतर आहे फ्रॉम. फ्रॉम म्हणजे क्रिया केव्हा सुरू झाली. काय? क्रिया केव्हा सुरू झाली. ओके. ड्युरिंग म्हणजेच क्रियेचा कालावधी सांगण्यासाठी. काय? कालावधी म्हणजे याचा अर्थ होतो काय? च्या दरम्यान, है की नाही? म्हणजे एक महिन्याच्या दरम्यान, 2 महिन्याच्या दरम्यान किंवा एक वर्षाच्या दरम्यान किंवा सुट्टीच्या दरम्यान, है की नाही? बघा, हे जे आहे तुमचे काय? प्रिपोजिशन ऑफ टाइम. आलं लक्षात? म्हणजेच कालवाचक शब्द, हे शब्दयोगी अव्यय. त्याच्यानंतर हे बघा प्रिपोजिशन ऑफ प्लेस. काय? प्रिपोजिशन ऑफ प्लेस म्हणजेच आता ह्याच्यामध्ये काय की तुम्हाला प्लेस दाखवणारे शब्द, प्रिपोजिशन कोणते कोणते? प्लेस मराठीत काय होईल? स्थलवाचक. ओके, स्थलवाचक. बघा कोणते कोणते आहेत. पहिला आहे इन. बघा आधीच्या ह्याच्यामध्ये पण इन आलं होतं, पण तिथं काय? कालखंड. ओके, नंतर बघा इन म्हणलं तर राहण्याचे ठिकाण, राहण्याचे ठिकाण व च्या आहे, च्या आत आहे, असं जेव्हा सांगायचं असतं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे? इन. नंतर आहे इनटू म्हणजे बाहेरून आत. बघा तुम्ही एखादा दगड विहिरीत फेकताय, विहीर कुठं आहे? थोडीशी लांब आहे, तिथनं तुम्ही दगड फेकताय विहिरीमध्ये. दगड काय करतो की बाहेरनं त्या विहिरीत जातो, राईट? त्यावेळेस त्या प्रोसेसला काय म्हणणार तुम्ही? इनटू. इनटू तिथं वापरायचं. ओके, किंवा कॉफी, तुम्ही काय करता कॉफी त्या ह्याच्यात तुम्ही कपमध्ये वतता, हे की नाही? मग ती कॉफी काय बाहेर ना कपमध्ये जाते. त्याच्यानंतर आहे अबोव. अबोव म्हणजे काय? च्या वर, उंच आकाशात. काय? च्या वर, उंच आकाशात. नंतर आहे बिटवीन. बिटवीन म्हणलं तर दोन नामांच्या मध्ये.
दोन नामांच्या मध्ये. नंतर अमॉंग. अमॉंग दोन नामांपेक्षा जास्त नामांमध्ये. हे सांगण्यासाठी काय वापरायचं तुम्हाला? अमॉंग. म्हणजे बघा, मी जर म्हणलं की अतुल सर कुठं आहेत, where is Atul sir? Atul sir is among the students. म्हणजे अतुल सर काय विद्यार्थ्यांच्या मध्ये आहेत. म्हणजे तिथं विद्यार्थी एकापेक्षा किती किंवा दोनपेक्षा किती जास्त आहे, त्यावेळेस काय तुम्हाला अमॉंग वापरायचंय. जर अतुल सर दोन विद्यार्थ्यांच्या मध्ये बसलेले आहेत तर मग तुम्ही काय होणार की Atul sir is between Shyam and Ram. Okay. त्याच्यानंतर आहे बघा अंडर. अंडर म्हणजे काय? सरळ खाली किंवा च्या खाली असं ज्यावेळेस सांगायचं त्यावेळेस काय वापरा तुम्ही? अंडर म्हणजे सरळ च्या खाली, म्हणजे अंडर the tree, बरोबर. नंतर आहे ऑन. बघा ऑन पहिल्यांदा पण आलं होतं तिथं काय? तारीख आणि वार. आता इथं ऑन म्हणजे काय? च्या वर आहे असं ज्यावेळेस सांगायचं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? ऑन. नंतर आहे अपॉन, म्हणजे काहीतरी क्रिया घडते, म्हणजे त्याची हालचाल होते, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? अपॉन. म्हणजे बघा तुम्ही पुस्तक टेबलवरनं, सॉरी पुस्तक खालनं तुम्ही टेबलवर ठेवता, राईट, त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? अपॉन. किंवा त्यावर काहीतरी क्रिया घडते हे सांगण्यासाठी तुम्हाला अपॉन वापरायचं. बघा आता हे झालं तुमचं प्रिपोजिशन ऑफ प्लेस. ह्याच्यानंतर आहे तुमचं प्रिपोजिशन ऑफ काय आहे? डायरेक्शन, म्हणजेच दिशादर्शक. सोपे आहेत का? अवघड नाहीये. डायरेक्शन, दिशा दर्शक शब्दयोगी अव्यय. बघा कोणते कोणते आहेत. पहिला आहे टू. टू म्हणजे काय? च्या कडे या अर्थाने वापरतात. गावाकडे, मुंबईकडे किंवा मुंबईला असं ज्यावेळेस तुम्हाला दाखवायचंय किंवा दर्शवायचंय मी कुठल्या दिशेने जात आहे, सॉरी मी गावाकडे जातो, I go to village, त्यावेळेस असं असेल त्यावेळेस तुम्हाला टू वापरायचंय, म्हणजे च्या कडे. आता दिशेने म्हणलं तर काय वापरायचंय? चिटकून आहे वर्ड्स, तोडून नाहीये.
टुवर्ड्स म्हणजे च्या दिशेने. तो मुंबईच्या दिशेने जात आहे म्हणजे he is going towards Mumbai. Okay, नंतर आहे अगेन्स्ट. अगेन्स्ट म्हणलं तर काय? च्या विरुद्ध दिशेने, अशा अर्थाने हे अगेन्स्ट वापरतात. बघा, हे तीन रूप होतात म्हणजे प्रिपोजिशनचे. पहिला आहे प्रिपोजिशन ऑफ टाइम, दुसरा आहे प्रिपोजिशन ऑफ प्लेस आणि तिसरा आहे प्रिपोजिशन ऑफ डायरेक्शन. हे तिन्हींचं मी तुम्हाला ह्याच्यामध्ये जे मोजके आहेत त्यांचे वेगवेगळ्या प्रकारे त्यांचा अर्थ होतो. हे थोडेच दिसतात पण ह्यांचा वापर एवढा आहे, एवढा आहे, खूप यांचा वापर आहे. पहा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक सेशन घेऊन येऊ किंवा असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.